केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी महाराष्ट्र दौरा पूर्ण करून आज दिल्लीकडे प्रस्थान. समुद्राची पातळी वाढलेली पाहण्यासाठी marinedrive वर मुंबईकरांची गर्दी, प्रशासनाकडून काळजी घेण्याचे आवाहन. मुळशी तालुक्यातील चलेगाव येथे अचानक झालेल्या जोरदार पावसामुळे पूल पाण्याखाली गेला असून सोळा गावांचा संपर्क तुटला आहे. पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या लातूरकरांना अखेर वरुण राजाने दिलासा दिला आहे. आज शहरात ढगफुटी सदृश जोरदार पाऊस झाला. बीएसएफ कडून पाकिस्तानच्या सत्तरहून अधिक घुसखोरीच्या प्रयत्नांचा भांडाफोड, तीन अतिरेक्यांच्या लॉन्च पॅड्सचं उद्ध्वस्त. देशाच्या संरक्षण क्षेत्रात मोठा टप्पा. भारताच्या संरक्षण मंत्रालयाने A M C A या पाचव्या पिढीच्या स्टील्थ फायटर जेट प्रकल्पाला मान्यता दिली आहे. पंतप्रधान मोदींचा पाकिस्तानला कटू इशारा, आतंकी कारवाया केवळ प्रॉक्सी युद्ध नाही तर ठराविक रणनीती. satara जिल्ह्यातील बोराणे घाटात आज सकाळी मोठ्या प्रमाणात दगड कोसळल्याची घटना घडली आहे. या कोसळलेल्या दगडांमुळे घाटमार्ग पूर्णपणे बंद झाला आहे. पंढरपूरमध्ये भीमा नदी तुंबल्याने परिसरात पूरस्थितीचा धोका झालाय. प्रशासनाकडून सतर्कतेचे आदेश देण्यात आले. लातूरमध्ये ढगफुटी सदृश्य पावसाने हजेरी, पाणी टंचाईने त्रस्त नागरिकांना दिलासा, प्रशासनाने सतर्कतेचे आवाहन केले.